नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. जे विद्यार्थी यू पी एस सी करत असतील, सी ए करत असतील, अवघड परीक्षा देत असतील, पी एच डी करत असतील, त्या सर्वांना आध्यात्मिक पाठबळ आमच्याकडनं मिळेल आणि त्याची सहा महिन्याची दक्षिणा ही तेहतीसशे रुपये आहेत. दर महिना सहाशे रुपये आहे. आणि जर समजा तुमची परीक्षा अगदी एखा एखाद्या महिन्यावर आली तर तुम्ही एक महिना उपासना घेऊ शकता, दोन महिने, तीन महिने, जसं आपल्याला घेता येईल तसे आपण घेऊ शकता. आणि यामध्ये पाच स्तोत्र, पाच मंत्र आणि राशीनुसार गणेश मंत्र आहे. आणि दिवसाच्या शुभवेळी पंचांगातल्या वेळेनुसार ही उपासना केली जाते. त्यामुळे जातकाला उन्नती व्हायला, त्याला यश मिळायला अतिशय उपयोग होईल. तेव्हा नक्की तुमच्या विद्यार्थ्यासाठी, तुमच्या पाल्यासाठी लाखो रुपये फी भरता आणि मग तुम त्याचं पाठ उपासनेचं पाठबळासाठी तुम्ही त्याला यश मिळण्यासाठी नक्की तुम्ही आमचा आम्हाला संपर्क करा. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.